या माजलगाव मतदारसंघातच नव्हे तर संबंध महाराष्ट्रामध्ये प्रचंड त्यांच्याबद्दल रोष निर्माण झालेला आहे, कारण त्यांनी या लोकशाहीचा अपमान केला. आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहून दिलेलं आहे त्या संविधानाच्या नुसार आपण या ठिकाणी निवडणुका लढवल्या जातो, त्या संविधानाचा सुद्धा त्यांनी या ठिकाणी अपमान केला आहे. या भागाचे विद्यमान आमदार प्रकाशराव सोळंके यांनी निवडणुकीनंतर सुद्धा माझ्या कार्यकर्त्यांना मला सुद्धा त्रास देण्याचा प्रयत्न केला आणि करत आहेत. आपल्याला माहीत असेल, माझ्या जवळचे कार्यकर्ते शिवाजीराव काळे यांच्या मातोश्री अहिल्यांची लेक यांना सुद्धा त्यांना जेलमध्ये पाठवण्याचं पाप केलं. निश्चित याचा जाब येणाऱ्या काळामध्ये त्यांना आपण विचारावं लागेल. माझे सहकारी तुकारामजी शिंगारे यांना सुद्धा अॅट्रॉसिटीमध्ये, खोट्या अॅट्रॉसिटीमध्ये अडकवण्याचा प्रयत्न त्यांनी केला होता.
मंडळी नमस्कार, JM news आणि SP live मराठीत आपले स्वागत करतो. आज आपण किल्ले धारूर शहरामध्ये आहोत आणि यामागचा आपण देखील माधव तात्या निर्मळ या ठिकाणी यांचा व्हिडिओ घेतला होता आणि आज त्यानंतर प्रकाश सोळंके यांनी अनेक विधानं केली आहेत, अनेक राजकीय घडामोडी घडत आहेत आणि याबद्दल आजची खास ही विशेष मुलाखत आहे. तर तात्या, आपल्याला प्रथम प्रश्न आहे की राष्ट्रवादी काँग्रेस जो काय आपण पक्ष सोडला याचं काय कारण होतं?
नमस्कार. गेल्या 26 वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या स्थापनेपासून मी आणि माझे वडील या पक्षामध्ये काम करत होतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक निवडणुकीमध्ये पक्षाला ताकद देण्याचं आणि पक्षाची ताकद वाढवण्याचं काम गेल्या 25-26 वर्षामध्ये आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. पक्षाला अनेक वेळा अनेक निवडणुकामध्ये संधी मागितली, परंतु पक्षानं मला त्या ठिकाणी संधी दिली नाही. 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये माजलगाव विधानसभेतून निवडणूक लढवावी पक्षाकडनं अशी मी इच्छा पक्षाकडे व्यक्त केली, परंतु मला पक्षाकडनं त्या ठिकाणी उमेदवारी नाकारल्या गेली आणि जे आत्ताचे आमदार आहेत त्यांनाच त्या ठिकाणी उमेदवारी दिली. त्यामुळं मी 2024च्या निवडणुकीमध्ये बंडखोरी केली आणि बंडखोरी करून माजलगाव विधानसभेची निवडणूक लढवली आणि जनतेने माझ्यावर विश्वास टाकून अपक्ष उमेदवाराला 35,000 मतं दिली. त्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचे आभार मानतो.
मंत्री पंकजाताई मुंडे यांचा आपण अगदी काही दिवसामध्येच विश्वास संपादन केला, याच्या मागचं काय कारण?
हे बघा, मुंडे घराणं हे बीड जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्र आणि देशाचं नेतृत्व या ठिकाणी करतंय. आपण पाहिलं, आदरणीय स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांनी या बीड जिल्ह्याचं आणि या देशाचं नेतृत्व केलं. अनेक जाती धर्मातील लोकांना त्यांनी सोबत घेऊन राजकारणामध्ये मोठं केलं, त्यांचाच वसा आणि वारसा या महाराष्ट्राच्या लोकनेते आदरणीय पंकजाताई मुंडे या चालवत आहेत. बीड जिल्ह्याच्या एक मोठ्या नेत्या, महाराष्ट्राच्या मोठ्या नेत्या आणि महायुतीची ज्यावेळेस या ठिकाणी निवडणूक लागली लोकसभेची, त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एक प्रामाणिक काम मी आदरणीय ताईसाहेबांचं केलं आणि ते काम पाहून खरं म्हणजे त्यांनी माझ्यावर हा विश्वास टाकलेला आहे.
तर त्या 2024मध्ये ज्यावेळेस आपण विधानसभा लढवली त्यावेळेस आपल्या अनेक कार्यकर्त्यासोबत दबावतंत्र वापरण्यात आलं, त्यांना अनेक प्रकरणामध्ये फसवल्याची चर्चा आहे, याबद्दल काय सांगाल?
हो, निश्चित या भागाचे विद्यमान आमदार प्रकाशराव सोळंके यांनी निवडणुकीनंतर सुद्धा माझ्या कार्यकर्त्यांना मला सुद्धा त्रास देण्याचा प्रयत्न केला आणि करत आहेत. आपल्याला माहीत असेल, माझ्या जवळचे कार्यकर्ते शिवाजीराव काळे यांच्या मातोश्री अहिल्यांची लेक यांना सुद्धा त्यांना जेलमध्ये पाठवण्याचं पाप केलं. निश्चित याचा जाब येणाऱ्या काळामध्ये त्यांना आपण विचारावं लागेल. माझे सहकारी तुकारामजी शिंगारे यांना सुद्धा अॅट्रॉसिटीमध्ये, खोट्या अॅट्रॉसिटीमध्ये अडकवण्याचा प्रयत्न त्यांनी केला होता, परंतु तो प्रयत्न त्यांचा फसला. असे अनेक उदाहरणं देता येतील. अनेक चौकशा त्यांनी या ठिकाणी माझ्यासुद्धा लावलेल्या आहेत, परंतु आम्ही असल्या चौकशांना भीक घालत नाहीत. त्यांनाही माहिती आहे, परंतु ते केविलवाणा प्रयत्न करत आहेत, तो त्यांचा प्रश्न आहे. येणाऱ्या काळामध्ये आम्ही निश्चित त्यांना याचं उत्तर देऊ.
आपण या ठिकाणी मतदारसंघामध्ये निर्मळ आणि काम निर्मळ अशी प्रतिक्रिया नागरिकांची आहे आणि याच बीड जिल्ह्यामध्ये आज आपला भाजपमध्ये प्रवेश झाला, यामध्ये आपले पुढील कारकीर्द कशा प्रकारे बीड जिल्ह्यामध्ये काम पाहणार आहात?
भारतीय जनता पार्टी आणि या महाराष्ट्राच्या लोकनेते आदरणीय पंकजाताई मुंडे यांनी जी जी जबाबदारी पुढील काळामध्ये देतील ती जबाबदारी सक्षमपणे पार पाडण्याचा प्रयत्न प्रामाणिकपणे आम्ही या ठिकाणी करू आणि जे पक्षाच्या हिताचं, जे आदरणीय ताईसाहेबांच्या हिताचे, तेच काम आम्ही या ठिकाणी प्रामाणिकपणे करू आणि आमच्या नावाप्रमाणेच राजकारणात सुद्धा याच्या पाठीमागे सुद्धा आम्ही निर्मळच काम केलेलं आहे आणि भविष्यामध्ये सुद्धा आम्ही या ठिकाणी सर्व कार्यकर्त्याला सोबत घेऊन निर्मळच काम करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहोत. एवढंच मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो.
आता या ठिकाणी माजलगाव मध्ये माननीय आमदार प्रकाश सोळंके जे की गेल्या अनेक वर्षापासून या मतदारसंघाचे आमदार आहेत, त्यांनी असं वक्तव्य केलं की या मतदारसंघामध्ये जर काही निवडणुका लढवायच्या असतील तर त्यांनी ज्यावेळेस लढवल्या त्यावेळेस पण चपटी मटण असे काही वाटप करावं लागतं किंवा लक्ष्मीदर्शन घालावं लागतं, अशी जे काही भाष्य आहे याबद्दल काय सांगाल?
याबद्दल खरं म्हणजे या माजलगाव मतदारसंघातच नव्हे तर संबंध महाराष्ट्रामध्ये प्रचंड त्यांच्याबद्दल रोष निर्माण झालेला आहे, कारण त्यांनी या लोकशाहीचा अपमान केला. आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहून दिलेलं आहे त्या संविधानाच्या नुसार आपण या ठिकाणी निवडणुका लढवल्या जातो, त्या संविधानाचा सुद्धा त्यांनी या ठिकाणी अपमान केला आहे. आणि विशेष म्हणजे माजलगावची जनता जी आहे ती सुज्ञ आहे, ते जाणून आहे आणि माजलगावच्या जनतेचा अपमान करण्याचा, मतदाराचा अपमान करण्याचं काम या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. मला निश्चित खात्री आहे की माजलगावची जनता त्यांना येणाऱ्या काळामध्ये त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
मागील 4 वर्षामध्ये या ठिकाणी जे काही नगर परिषद होती तर यामध्ये शासनाकडे कारभार होता. या वेळेस त्यांच्याकडून सांगण्यात येतं की मी भरपूर या धारूर नगरीसाठी निधी दिला आहे, तर तो खरंच निधी धारूरकरांना मिळाला का किंवा धारूरकरांचे प्रश्न मार्गी लागलेत का?
आपण शहरामध्ये पाहत असताना आपण पाहतो शहरामध्ये विकास निधी आला हे आम्ही मान्य करतो, पण त्या विकास निधीमध्ये प्रशासकाच्या मार्फत खूप मोठ्या प्रमाणामध्ये यांनी भ्रष्टाचार केला. 67 कोटी रुपयाची जी पाईपलाईन आहे, खरं म्हणजे तिचं एस्टिमेट 40 लाखच झालं असतं, 40 कोटी झालं असतं, परंतु ते 67 कोटीवर घेऊन गेले. आणि आज आपण पाहतो अद्यापही धारूर शहराला पाणी आलेलं नाही. पाईपलाईन जागोजागी त्या ठिकाणी कुचकामी झालेली आहे, पाईपलाईन फुटतीये, पाईपलाईनचे पैप त्या ठिकाणी प्रेशरमुळे उभा राहते, त्या ठिकाणी टेक्निकल काम सुद्धा झालेलं नाही. अनेक प्रश्न आहेत, मूळ प्रश्न आहे पाणी प्रश्न. मला वाटत नाही यांना जे 67 कोटी रुपयाची पाईपलाईन आणलेली आहे त्यामधनं धारूर शहराला पाणी पुरवठा व्यवस्थित होईल. येणाऱ्या काळामध्ये आम्ही निवडणुकीला सामोरे जाणार आहेत भारतीय जनता पार्टीमार्फत, त्यावेळेस जनतेनं निश्चित आमच्यावर विश्वास टाकतील अशी आम्हाला खात्री आहे. त्यावेळेस आम्ही हे सगळे प्रश्न प्रामुख्याने मार्गी लावण्याचा प्रयत्न करणार आहोत.
मागील निवडणूक जर पाहिली किल्ले तर त्या मागची जर निवडणूक पाहिलं तर आपण आणि डॉक्टर स्वरूपसिंह हजारे साहेब आमने सामने होता, अल्पशा मताने आपल्याला काही पराभव स्वीकारावा लागला. मात्र या धारूर नगरीमध्ये भरपूर आज काय मतदार आहेत ते उत्सुक आहेत की भावी उमेदवार कोण असेल नगराध्यक्षपदाचा, तर याबद्दल जी काय उत्सुकता आहे जनतेची, तर याबद्दल कोणाला या ठिकाणी पक्षाने उमेदवारी मिळायला पाहिजे आणि कोण ठरेल प्रभावी उमेदवार या पक्षाकडून?
निश्चित भारतीय जनता पार्टीमध्ये ही पक्षश्रेष्ठी या ठिकाणी निर्णय घेत असतात. जो पक्षश्रेष्ठी निर्णय घेईल त्याला या ठिकाणी संधी देण्याचं काम करण्यात येईल आणि जे पक्षश्रेष्ठी ठरवेल त्यांनाच या ठिकाणी आपण त्यांचं काम करणार आहोत.
आपण दोन्ही उमेदवार प्रबळ असल्यामुळे एकत्र लढणार आहात, यामुळे निवडणूक आपल्याला सोपी जाईल का, काय वाटतं आपल्याबद्दल?
नाही, हे बघा, आम्ही दोघं प्रबळ दावेदार होतो. मागच्या काळामध्ये आम्ही आमने सामने लढलोत, आता एकत्र आलोत. परंतु निवडणूक ही कुठलीच सोपी नसती. निवडणुकीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी लोकांचा विश्वास संपादन करावा लागतो, लोकांचे काय म्हणणं आहे ते ऐकून घ्यावं लागतं आणि त्या प्रश्नांना पुढं सोडवण्यासाठी त्यांना विश्वास आपल्याला त्या ठिकाणी द्यावा लागतो. म्हणून मला तर वाटत नाही की निवडणूक कुठलीच सोपी असते, परंतु निश्चित विजय आमचा आहे.
प्रमुख जर पाहिलं तर किल्ले धारूर शहरामध्ये अनेक वर्षापासून जे काही रखडलेला प्रश्न आहे पाण्याचा, या प्रश्नाकडे आपल्या पुढील कार्यामध्ये कशा प्रकारे काम करणार आहात?
निश्चित यामध्ये जी आता पाईपलाईन झालेली आहे ती टेक्निकली मला वाटत नाही ती परफेक्ट आहे. त्या ठिकाणी अनेक एजन्सीला चांगल्या नेमून त्याच्यामध्ये आणखीन काही काम करता येईल ते आपल्याला पाहावं लागेल. ज्या ज्या ठिकाणी गळती झालेली, ज्या ज्या ठिकाणी पाईपलाईन फुटते, आपण सुद्धा पाहत असताना रस्त्यानं जाताना येताना की ते काम थोडंसं निकृष्ट दर्जाचं या ठिकाणी झालेलं आहे. खरं म्हणजे <clears throat> या विद्यमान आमदारांनी त्या ठिकाणी लक्ष घालून हे कायमस्वरूपी पाणी पुरवठ्याचा प्रश्न त्या ठिकाणी सोडवायला पाहिजे होता, परंतु त्यामध्ये मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. तो येणाऱ्या काळामध्ये आम्ही नगरपालिकेच्या माध्यमातून लोकांसमोर मांडू आणि निश्चित आम्ही हा प्रश्न 100% सोडवण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करणार आहोत.
आपल्यासोबत होते माजलगाव मतदारसंघाचे नेते मान्य माधव तात्या निर्मळ, ज्यांचा की नुकताच भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश झालेला आहे आणि ते एक उद्योजक आहेत. याच माजलगाव मतदारसंघामध्ये अनेक उद्योग आहेत आणि अनेक तरुणांना त्यांनी या उद्योगामध्ये काम करण्याची संधी दिली आहे. असे आपल्यासोबत माननीय माधव तात्या निर्मळ होते. Govardhan Bade, JM news, SP live Marathi, Kille Dharur, Beed.